आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
अण्णा ओबीसी समाजाचं नेतृत्व करल्यात. नेतृत्व करत असताना बाकीच्या ओबीसीसाठी कोणीही नेता पुढं आला नाही आणि अण्णांनी ओबीसीसाठी प्रयत्न केलं चालू आरक्षणाची जबाबदारी टिकवण्यासाठी की कुठलाही नेता एकदम पुढे येणार. अण्णांनी जबाबदारी घेतली, अण्णांच्यावर एवढा त्रास आता येते गेल्या इलेक्शनला बघायला सा लोक त्यांच्या अंगावर काय ते गाडीवर शाईफेक, प्रचार रिक्षावर हे कर, असला प्रकार करणं बरोबर नाही. आणि विचाराची लढाई विचारानं लढली पाहिजे. आमच्याकडे जर करायचं म्हटलं असं तर आपल्याकडे बी लय आहे आपण करणार, पण आपण कसं आहे विचाराची लढा, आपला नेता विचाराचा लढा लढाला आहे, त्यामुळे विचाराची लढा विचारानंच लढा दिला पाहिजे. त्यामुळे हिंसा कोण करता कामा नाही. प्रचार कोण बी मतं मागायचा संविधान सगळ्यांनी अधिकार आहे. बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी सगळ्यांनी अधिकार दिलेला आहे. त्यामुळं मतं मागण्यासाठी प्रत्येक जाती धर्मातला माणूस कोण कुणापाशी बी जाऊ शकतो आहे. पण अण्णांच्यावर टार्गेट ओबीसी समाजासाठी अण्णा काम करते, त्यामुळं अण्णासनी टार्गेट करणं हे बरोबर नाही. आणि पूर्ण पूर्ण महाराष्ट्रभरचा धनगर समाज आहे ते पूर्ण आता जागा झालेला आहे, अण्णांच्या बरोबर आहे. आम्ही पट्टणकोडलीचं पुजारी आहे. आमचे सांगली जिल्ह्यात आमचे भक्तगण आहेत. आमच्या भक्तगणासनी आम्ही सांगायसाठी आलतो आहोत की अण्णांच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जातीनं लक्ष घालून त्यांनासनी भरपूर मतानं विजय करा, ही जबाबदारी घ्या म्हणून हे सांगण्यासाठी आम्ही गेल्या आता 15 दिवस झाले इथं आम्ही तळ टोकून आहे. लोक 4 लाख ओबीसीसाठी जर लढा देणार आहे अण्णा, आता जर त्यांच्या पाठीमागे जर आम्ही नाही उभा राहिलो तर भविष्यात आरक्षणाला कुणीही वाचवू शकणार नाही. अण्णा आहेत, अण्णासनी फक्त सगळ्या ओबीसी समाजाने सगळ्या जाती धर्माने अण्णासनी आता सपोर्ट करणं गरजेचं आहे आणि अण्णांच्या पाठीमी ठाम राहणार पाहिजे.
गेल्या 75 वर्ष झाले या सांगली जिल्ह्याची लोकसभा जी आहे तिथं नेतृत्व जे आहे अगदी वसंतदादा पाटील असल्यापासूनचं ह्याचं नेतृत्व वसंतदादा पाटलांच्या घराण्याकडे होतं. त्यानंतर हे सदा ह्या वसंतदादा पाटलांच्या घराण्याकडचं नेतृत्व राहू नये म्हणून त्या ठिकाणी दुसरं एक घराणं जे आहे त्या ठिकाणी यांना पाडापाडीचं राजकारण जे आहे ते सुरू झालं आणि या जिल्ह्याची अक्षरशः अवकळा झाली. या ठिकाणी सगळे उद्योगधंदे त्या ठिकाणी गेले, हळदीचा व्यापार गेला, त्या ठिकाणी शिक्षण संस्था मोडीत निघाल्यात, या ठिकाणी शेतकरी जे आहेत ते हवालदिल झालेले आहेत, दुष्काळी भागाकडे बघायला कोणाला वेळ नाही आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी कुपवाड MIDC जी आहे ती जी मेन MIDC Sangli जिल्ह्याची ती 80% उद्योगधंदे बंद पडलेले आहेत. एखादा मुलगा ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्याला नोकरी कुणाकडे मागायची, कारण कवठेमहांकाळ MIDC बंद आहे, त्या ठिकाणी जतची बंद आहे, त्यानंतर खानापूर आटपाडी बघितलं तर 80% उद्योगधंदे बंद पडले त्या ठिकाणी. त्यामुळे सांगली जिल्ह्याचं जे काय वसंतदादा पाटलांनी जे काय संस्था उभा केल्या होत्या त्या या ठिकाणी बंद पाडण्यात आलेल्या आहेत किंवा बंद पडण्यात आलेल्या आहेत. आणि त्यामुळं ह्या व्यवस्थित न चालवल्यामुळं त्या संस्थांची अक्षरशः वाट लागलेली आहे. त्या ठिकाणी सील लागले आहेत बँकांचे, बँकसुद्धा बंद झालेली आहे आणि अशा प्रकारे प्रकल्प, मका प्रकल्प असेल तो बंद झालेला आहे. त्यामुळं हे वसंतदादा पाटलांचं जे वैभव आहे, हे शेतकऱ्यांच्या विकासासाठी उभारलेली मंदिरं जी आहेत ती मंदिरं आज त्या ठिकाणी कडीकुलपं लावून बंद पडलेली आहेत. या ठिकाणी मी निवडून आल्यानंतर ही सगळी वसंतदादांची जी मंदिरं उभा केली आहेत शेतकऱ्यांची, ती सगळी मंदिरं जी आहेत ते पुन्हा सुरू करणार आणि सांगलीला गतवैभव जे आहे ते गतवैभव दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. या जिल्ह्यामध्ये 12 लाख ओबीसी मतदार आहेत आणि त्यामुळं माझी उमेदवारी जी आहे ती ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाचा लढा आम्ही त्या माध्यमातून मतपेटीतून आम्ही लढत आहे. जिल्ह्याच्या विकासाचा आम्ही लढा लढतच आहोत, कारण दुष्काळी भागात बघायला कोणाला वेळ नाही. आज जतच्या पूर्व भागामध्ये बघायला प्यायला पाणी नाही आहे, सगळ्या डाळिंबाच्या बागा सुकून गेल्या, द्राक्षाच्या बागा सगळ्या सुकून गेलेल्या आहेत आणि अशावेळी त्या जतच्या भागामध्ये पिण्याची आणि शेतीची पाण्याची इतकी वाईट अवस्था आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी मी निवडून आल्यानंतर जसं जतच्या पश्चिमेचा विकास केला त्या ठिकाणी पाणी आणलं, तसंच पूर्व भागामध्ये सुद्धा पाणी आणून सगळा भाग जो आहे तो दुष्काळी भाग या ठिकाणी हिरवागार केल्याशिवाय राहणार नाही. आटपाडीचा दुष्काळी भाग जो आहे त्या ठिकाणीसुद्धा आज ते शेतकरी पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत, तिथंसुद्धा आम्ही पाणी देण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी जे जे काय बंद पडलेले उद्योगधंदे आहेत ते सगळे बंद पडलेले. आज कारखाने, साखर कारखाने कवठेमहांकाळचा बंद आहे, आज तासगावचा बंद आहे, आटपाडीचा बंद आहे, त्या ठिकाणी जतचा कारखाना तो अनेक वर्ष बंद होता. आत्ता एका धनदांडग्याने जिल्ह्याच्या नेत्या म्हणून नेत्याने त्या दिवसा ढवळ्या तो कारखाना जो आहे तो लिलावात विकत घेतला आणि त्या जतच्या शेतकऱ्यांचे एक वैभव होतं, त्यात एक पवित्र मंदिर होतं, विकासाचं साधन होतं, केंद्र होतं, ते सुद्धा ते दिवसा ढवळ्या त्याचा लिलाव झाला आणि त्या शेतकऱ्यांच्या हातातून तो कारखाना आता काढून घेण्यात आलेला आहे. अशा प्रकारे या जिल्ह्यामध्ये या धनदांडग्याने अक्षरशः हैदोस घातलेला आहे. त्यामुळे जनता हवालदिल झालेली आहे, त्यांना आता बदल हवा आहे. आणि त्यामुळं हे जे माझं विकासाचं जे रोल म्हटलं, एक नवीन 10,000 कोटीचा प्रकल्प जो आहे तो या ठिकाणी मी आणल्याशिवाय राहणार नाही. आणि इथल्या तरुणांना जे आहे इथंच रोजगार कसा निर्माण होईल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि ह्या जिल्हा जो आहे पुन्हा सुफलाम सुफलाम बनवून वसंतदादाचं वैभव जे आहे गतवैभव पुन्हा प्राप्त केल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्थ बसणार नाही.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.